हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आणि अनुभव चाललाय पोरं घेऊन शाळेत आणि आमचा अण्णा ती आणि खाल्ला अक्षय बसल्यात गप्पा हाणीत लिंबाखाली. मी आलोय घराकडं, म्हणलं घरची काय हाल हवाय बघावं. आज लय उशीर झाला, 10 वाजत आल्यात व्हिडिओ काढायला. भरपूर उशीर उशीर झाला. तो का चालले बघितलं शाळेत. तो तुम्हाला हिथनं धावतो, हिथनं गँग जाईन खाली. सगळं गेलाय का नाही काय माहीत, गेला असेल ते. उशीर 10 वाजत आल्यात, 100% गेलाय तो बी. आमचं गँग चाललंय शाळेत. हो, गँगस्टार गँगस्टार चालले शाळेत सकाळ सकाळ. आणि आमचं वासरू हटलंय हो का रोडवर. विशेष खोल झालेला आहे. कालचा पावसाने वातावरणात गारवा तयार झालेला आहे मित्रांनो. चेकबाऊन ती बी गेल्यात, फरार झाल्यात वाटते. मी बसलो वर जाऊन. हो का, असं झालंय वातावरण घरापुढं मस्तपैकी. ट्रॅक्टर फॅक्टर असं दिसतंय तुम्हाला कसं लावलंय झापूक झुपूकमध्ये. आणि गायांनी बघा, तुम्हाला लावतो कसा राडा केलाय. हो का? आमच्या शेगबाच्या गायात आणि आमच्या गायन खाल्ला. तुम्हाला राडा धावण्याचा प्रयत्न राहील आपला. भले राडा करते मित्रांनो, काय सांगा, चिखल तोडीतात कचा कचा कचा, परत त्याच्यावर हागत्यात मुतत्यात, त्यामुळे लय राडा होतोय, असा विषय होतोय. आणि रेडी बसली ही तर रोज करीत मस्तपैकी. दिसली का तुम्हाला? हो कर टॉक कसं आहे का नाही विषय टॉपचा. वहिनी झाला का नाही स्वयंपाक? हम्म? वहिनीचा झाला स्वयंपाक मस्तपैकी. संग्राममुळे लवकर होतंय वहिनीचा स्वयंपाक. संग्रामला जावं लागतं शाळेत, 10ला शाळा भरती, असा विषय होतोय. मम्मीचा बी चाललाय स्वयंपाक वाटतं बहुतेक. तिने टाकल्यात कपडे पिपडे धुवून. आता जरा ऊन नाही ती वाळाय, जरा वाळ त्यांका नाही ह्याच मला गॅरंटी नाही. आणि तुम्हाला आमच्या शेडमधली गटार गंगा धावतो. हो, हे तर केलंय लगेच. होक्या दोन्ही हो, हे ते एक केली, सगळं खड्डच केल्यात. मग आता काय ऊन पडायचा विषय सोडून दे गाड्या तू. मला नाही वाटत ऊन पडन म्हणून आज. जर ऊन पडलं तर दुपारनं लय पाऊस येत असतो. हो का? आणि ह्या बाहेरच्यांनी तर बसला राडा केलाय. हो, काय सांगायचं, वरटत्यात तर 5-5 मिनिटाला. काय मला ही माळाला सोडा वाटायला लागल्यात आता. हं? बारकं दूध पिताना हे मोठं बड जायला त्याला काय झालं जाय माळा.
पाणी न चराई बी होऊन दे जरा थोडं, नाही तर मग आबाला आवरायच नाहीत. कॅनेलला पाणी आल्या मग. हो, तेवढं होईल का? हो ना. झाला काका स्वयंपाक? काका आमच्या आका झाला स्वयंपाक मित्रांनो मस्तपैकी. बाहेर बी लय राडा केलाय गुरांनी, बाहेर बांधतोय म्हणून. तुम्हाला बघायचं का तो कसला राडा केलाय बघा जाऊ. त्या गाईच्या मागं बघा सगळं चार केलंय सगळं राडा. पाऊस बी मोठा व्हाय नाही, पाऊस होतोय बारका टिपी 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 टिपी. झाला चांगला पाऊस काल, उडदाला भारी झाले. तुम्हाला उडद तागारले दाऊ का कसा विषय झाला. झापूक झुपूक ना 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 ना. हो, काहीच ना. टँग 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 दिसलं का हो, कशी हिरवं खार झालंय नुसतं मस्तपैकी. अयो. खानतो चक्कर ट्रॅक्टरची काय हाल हवाय बघतो जरा. काल भिजलाय पावसात, जरा झालाय का नाही धुलेवन धुल्या होय का लय मातीन हिन बसली, धुवा लागण वाटते. फुलं पडल्यात हो ट्रॅक्टरवर जंगली झाडाची. मतानेच फुलांचा वर्षाव झालाय ट्रॅक्टरवर, फुलांचा वर्षाव झालाय. आणि आका चालली तो टाका टाका शेरडाने खाल्लेल्या. काय म्हणायचं तुम्हाला, असं झालाय विषय. आणि चाललंय सगळ्यांचे कामकाज घर. आव विषय काय नाही, विषय होच घरी कोण नाही. अनुभव गेला का आता तुम्हाला लावलं गावात. छग बाबा सगळी गावात पसार झाले सकाळ सकाळ. असा विषय. आका तर चाललंय शेरडांचं कामकाज, गुरं बसले निवांत. लिंबाव मरणाचं येलतार चाललंय हो काय दिसलं का? शेंड्यावर मरणा मातीचं येलतार येईन काय सांगा तुम्हाला, असा विषय होतोय मित्रांनो. हे झालंय हिरवगार, आकाने इथं आणून टाकले टाकळा. आणि आका हिथनं परत वाळल्या उचलून टाकते इकडे. कुठं माहिती का तो का तिथं ते गोण्या टाकल्या दिसतात का खराब, तिथं टाकते.
आजचं काय, आज निवांतच आहे. आजचा काय विषय नाही. घरचं नियोजन दावण्याचा प्रयत्न तुम्हाला, काय काय चाललंय विषय, बाकीचं काय नाही. आणि मस्त झालंय. कावळ्याने एक याड लावलंय बघा, पाच सहा कावळं आलेत. कशात बी तोंड घालतात मित्रांनो, पाणी घाण करतात, काही बी उचलून आणतात, त्यात बुडीत्यात. लय राडा आहे म्हणा, विशेष नाही. म्हणलं इकडं पटांगणात येऊन वहिनी घासतात तिकडं भांडी खस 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 मस्तपैकी. आणि आमची टीम बसली मस्तपैकी गुरांची. आणि असं गार वारं सुटलंय, काल पाऊस झालाय मस्तपैकी. काय नाही मग विषय विशेष. तिकडं महाग बाह्याचा आंबा दिसत्यात, महाग बाह्याचा उडीत आहे. विशाल भाऊ त्यांचं सगळं कामकाज आहे, महाग राहणं आहे बाह्याचं. आणि काय नाही विषय. तुम्हाला ही आमच्या अण्णाची मशीन आहे बारकी छोटीशी. आणि ही गंज आहे पलीकडे झाकून ठेवली, थोडा कडपाय काळा पडलेला, ती ठुलाय, याची नोंद घ्या तुम्ही. काय उशीर झाला, मी तिकडं वर गेलो चिखलामुळे याय उशीर झाला. तिकडून येतो राडा होत झाला. काय झालं, तिकडे गेलो रील काढायला आणि तिकडंच बसलो आणि लय वेळा काढल्या काढल्या आणि मग दोन होते ते टाकले, बाकीचं बसलो. मग मग माघारी आलो. मग ही गँग इकडं तवर हो ओके लिंबाखाली गप्पा हाणीत होतं. म्हणलं घरचा विषय दावा काय होतोय ते. मग आलो इकडं आणि काय, आकाश भाऊ गेलं पुण्याला, विशाल भाऊ कॉलेजला, सगळे फसार झालेत आज, सगळी गेल्यात. विषय टॉपचा झालाय. एका जागी आल्यावर सगळी एका जागी येतात, मग काय तसं नाही विषय, असं विषय ना. तुकाभाऊची एंट्री काय झाली नाही आजवर. तुकाभाऊ काय मला वाटतंय पावसामुळे आला नाही काय नाही, शर्टाला काय नाही, मला तर काय दिसला नाही. माझ्या आधी येऊन गेला असला तर काय माहीत, मी वर गेल्या, पण मी होत तेव्हा तर काय दिसला नाही, काय माहीत. माणसं थिरावलेत मित्रांनो, म्हणजे जरा समाधान वाटतंय. पाऊस झाला काल जरा बरा, धानं जळायला लागली होती पण वाचली म्हणा थोडक्यात, असा विषय ना, बाकीचं काही नाही. आणि मी म्हणलं काढावं सकाळ सकाळ, असा विषय आहे. आणि अण्णा चाललेत आमचं रानात आता मस्तपैकी. तुम्हाला दिसलं का तेव्हा तिकडे लिंबाकडे? तवा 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 गेल काहीतरी शरडांना खाया नाही चालल्यात. चिखला पाण्यात त्यांना आणून खायला. परत पाऊस आल्या परत रानात दायवार पडते गावात गावताव, त्याच्यामुळे जात नाहीत. मग आताच आणून ठेवते. मला बी गावात आणून ठेवावं लागेल गुरांना. काल राहिलं आणि मग आबाला सकाळ सकाळ ताप होतो, धारा काढायच्या, खायला आणायचं. मी करतो झालोट पाणी, तसं काय नाही माझ्याकडं जास्त. तसं कोणच्या कोणतरी चाललंय फवारायला, विषय टॉपचा झाला आहे. आणि आलाय 50 म्हणजे 10 मिनिटाचा भाग होता आलाय ओकेमध्ये झालाच म्हणायचं. चला मी करतो व्हिडिओ एंड. आजचं एवढंच, सायंकाळच्या भागात भेटू. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.